हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. मग मित्रांनो, आपली दारूबंदीसाठी जी काही सिरीज सुरू आहे पाच हजार प्लस प्रश्नांची, ती आपण केलेली आहे. चालेल, तर बघा, तुम्ही जर कोर्स पोलीस भरती स्पेशल करत असाल किंवा आता येणारी दारूबंदी, मी नवीन कोर्स लॉन्च केलेला आहे, हा रेकॉर्डेड कोर्स आहे, बरोबर आहे, ज्याची फीज मी दोनशे नव्याण्णव ठेवलेली. यामध्ये तुम्हाला महत्त्वाचं काय आहे वैशिष्ट्ये की दोन हजार चार ते दोन हजार तेवीस आत्ताचे झालेले प्रश्न सुद्धा अपडेट केलेले आहेत, याचे डेमो सुद्धा आपल्या युट्यूबला टाकलेले आहेत, सर्व पी वाय क्यू आहे, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत घेतलेले आहे. हा मराठीची फीज आहे आणि मराठीची पण तेवढीच आहे, गणिताची पण तेवढीच आहे. दोन्ही कोर्स आपल्या ऍपवर अवेलेबल आहेत. Vishwas Academy हे सर्च करा तुम्ही, किंवा मला आपला जो नंबर आहे या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकताय, तुम्हाला लिंक पाठवली जाईल. ठीक आहे, नंबर आहे double seven three eight double seven three eight triple seven three double six या नंबरवर हाय म्हणून मेसेज करा, तुम्हाला लिंक पाठवली जाईल. चालेल, तर जास्त वेळ न घेता करूया प्रश्नाला सुरुवात. बघा, आतापर्यंत आपले एकशे वीस प्रश्न झालेले आहेत. ओके, हा, तर बघा आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे बघा अपूर्णांकावर दिलेला आहे चारशे सहा गुणिले दो तीनशे दोन गुणिले पाचशे आठ. आता भरपूर जणांना हा सुद्धा प्रश्न पडतोय की नक्की सर कधी कधी इथं प्लसचं चिन्ह असते, बरोबर, प्लसचं चिन्ह असेल तर तुम्ही तिरकस भाग देऊ शकत नाही, गुणाकारामध्ये देऊ शकताय. कसं बे एके बे, बे दोन्ही चार, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, दोन दोन कॅन्सल झाले, पाच छेद आठ, पाच छेद आठ. बघा पर्याय क्रमांक चार असेल तुमचं योग्य उत्तर. आलं लक्षात. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे की झिरो पॉईंट टू दोन पाच गुणिले दोन पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट दोन. बघा हे प्रश्न खूपदा दोन हजार तेवीस ला सुद्धा विचारलेला आहे. हे प्रश्न सोडवताना भरपूर विद्यार्थ्यांना, काही नवीन विद्यार्थी असतील त्यांना थोडासा त्रास होतो. काय नाही, दशांश चिन्ह नाही असं गृहीत धरा, पंचवीस गुणिले पंचवीस गुणिले बारा, बरोबर आहे. पंचवीसचा वर्ग किती, सहाशे पंचवीस, त्याला बाराने गुणा, बारा पंचे साठ, बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि सहा, चोवीस आणि सहा तीस, हातचं आलं तीन, हातचं आलं तीन. ओके, ठीक आहे. त्यानंतर बघा बारसक किती, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, बरोबर आहे. मग बघा दशांश किती आलं, गुणाकार किती आलं, सात हजार पाचशे. दशांश नंतर एक दोन तीन चार, चार घर सोडून दशांश द्या, एक दोन तीन चार, मग चार घर सोडून दशांश दिला तर झिरो पॉईंट. बघा दशांश नंतर किती शून्य वाढवा फरक पडत नाही. मग याचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक तीन हे काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. आलं लक्षात? चालेल. बघा थोडेसे भूमितीवर पण पण प्रश्न आहेत जे आपल्याला महत्वाचे आजच्या लेक्चरमध्ये ठरणार आहेत. बघा आता हा प्रश्न खूप जणांना याचा पण खूप हे होतो. आता याला फॉर्म्युलानुसारही सांगतो. काय म्हणतोय बघा, बारा टक्के दराने चार वर्षात चारशे आठ रुपये व्याज आले तर मुद्दल किती असेल, बरोबर आहे. याला सूत्रानुसार सुद्धा सांगतोय आणि माझी ट्रिक सुद्धा सांगतोय. बघा मेथड क्रमांक एक काय आहे, मेथड क्रमांक एक जर सोडवायचं झालं तर बघा दोन मिनिट, सूत्र काय आहे? दर दिला बारा टक्के, बरोबर आहे. मग सरळ व्याज बरोबर काय असते? सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर छेदामध्ये काय असते? शंभर असते, बरोबर आहे. छेदामध्ये शंभर. मग आपल्याला सरळ व्याज किती, व्याज किती दिला? चारशे आठ. मुद्दल आपल्याला काढायचे आहे, बरोबर आहे. मुदत किती दिली? चार वर्षे. आणि दर किती दिला? बारा टक्के, छेदामध्ये शंभर. हे भागाकारात इकडे जाताना गुणाकार होईल, हे गुणाकारात भागाकारात येईल. मग मुद्दल बरोबर मुद्दल बरोबर चारशे आठ गुणिले शंभर छेदामध्ये काय येईल? चार गुणिले बारा. आलं लक्षात? आता भाग दिला, चारने शंभरला भाग जाईल, चार एके चार, चार दोन्ही आठ, चार पंचे वीस, बरोबर आहे. शंभरला जर चारने भाग दिला तर पंचवीसचा पूर्ण भाग जातो. आता चारशे आठ आहे, चारशे आठ आहे, याला बाराने पूर्ण भाग जाणार आहे. बारा एक बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस आणि बारा चौक अठ्ठेचाळीस. मग इथं गुणाकार केला चौतीस गुणिले पंचवीस, या दोघांचा गुणाकार केला पंचवीस चौक शंभर, बरोबर आहे. हातचा आले दहा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंच्याऐंशी, म्हणजे पर्याय क्रमांक चार काय असेल आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, बघा ही एक पहिली मेथड झाली. ओके, आता हाच तुम्ही एक सूत्रानुसार सोडवलं, बरोबर आहे. जस्ट तुम्हाला कंटेंट दिसतो का बघू द्या, हा दिसतो. ठीक आहे, आता मेथड क्रमांक दोन, मेथड क्रमांक दोन काय आहे बघा. जेव्हा आपल्याला जेव्हा आपल्याला मुद्दल काढायची असते, मुद्दलाचा फॉर्म्युला काय आहे? मुद्दलाचा फॉर्म्युला सरळ व्याज गुणिले शंभर छेदामध्ये दर गुणिले मुदत. डायरेक्ट डायरेक्ट बघा, मग सरळ व्याज किती आहे? चारशे आठ गुणिले शंभर, छेदामध्ये काय येईल तुमचं? बारा गुणिले चार. आता सेम आलं, इथपर्यंत आलं ते इथं आलं, मग डायरेक्ट याचं उत्तर काय येईल? आठशे पन्नास. हा एक ही मेथड क्रमांक दोन वापरू शकता. आणि हे दोन्ही पण सूत्र तुमचे पाठ नसतील तर मेथड क्रमांक तीन काय वापरू शकता बघा. मेथड क्रमांक तीन ही तुमची ट्रिक असेल, काय असेल? ट्रिक असेल. काय करायचं, तुम्हाला जे काही टक्के दिलेत आणि जो काही मुदत दिले दोघांचा गुणाकार करा, बरोबर आहे. बार चौक अठ्ठेचाळीस, बरोबर आहे. अठ्ठेचाळीस टक्केची किंमत काय दिली तुम्हाला? चारशे आठ दिलेली आहे, बरोबर आहे. अठ्ठेचाळीस टक्केची किंमत काय काय केली? बार चौक अठ्ठेचाळीस. आपल्याला काय पाहिजे? मुद्दल, मुद्दल पाहिजे, म्हणजे शंभर टक्केची किंमत पाहिजे. शंभर टक्केची किंमत किती? आता यांना याला भाग दिला दशांश मध्ये जाईल, ठीक आहे. मग काय करा, यांचा दोघांचा रेशो घ्या, बे के बे, बे दोन्ही चार, बे चौक आठ, बे पंचवीस पन्नास, बे के बे, बे दोन्ही चार पंचवीस. बघा बाराने जर याला भाग दिला, बघा बाराने भाग दिला तर आताच आपण बाराने भाग दिला कितीचा भाग जाईल? चौतीसचा. मग हे पण पंचवीस न राहता पंचवीस ची चौतीस पट केली तर आठशे पन्नास काय असेल तुमचे योग्य उत्तर असणार आहे. ओके, किंवा अठ्ठेचाळीस ने याला भाग दिला तर याचा भाग सरळ आठ पॉईंट पाच ने आठ पॉईंट पाच ने सरळ भाग जातो, पण अठ्ठेचाळीसचा पाढा आपल्याला यायला पाहिजे. मग या शंभरची आठ आठ पॉईंट पाच केली तर आठशे पन्नास उत्तर येतोय. ठीक आहे, ही ट्रिक सुद्धा तुम्ही वापरू शकता. बघा तीन पद्धती सांगितलेल्या आहेत. आता बघा भूमितीवर मी तुम्हाला सांगितले प्रश्न आहेत आणि जबरदस्त प्रश्न आहेत जे आपल्याला महत्वाचे आहेत. काय म्हणतोय की एका चौरसाकृती क्षेत्रफळ दोनशे छप्पन चौरस सेमी आहे तर त्याची लांबी किती असणार आहे. ओके, मग बघा चौरसाकृती क्षेत्रफळ बरोबर आहे, मग चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर आहे, चौरसाचे क्षेत्रफळ किती दिले त्यांनी, दोनशे छप्पन चौरस सेमी दिलेलं आहे, बरोबर आहे. मग मला सांगा चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय असते, लांबीचा वर्ग असते. मग चौरसाचे क्षेत्रफळ दोनशे छप्पन दिले, लांबीचा वर्ग, दोन्ही बाजूचा वर्ग करा, बरोबर आहे. वर्ग वर्गमूळ कॅन्सल झालं, दोनशे छप्पन बाहेर आल्यावर काय होते, दोनशे छप्पन बाहेर आल्यावर सोळा, म्हणजे लांबी किती आली आपली, सोळा सेमी आली. सोळा सेमी का असेल लांबी असणार आहे, पर्याय क्रमांक दोन. ओके, चालेल. नेक्स्ट प्रश्न बघा आता याची काय काढायचे, मध्यमान म्हणजे सरासरी काढायचे. मध्यमान म्हणजेच काय काढायचे तुम्हाला, सरासरी काढायचे. आता सर्वांची बेरीज मला माहिती आहे, बेरीज किती आहे बघा, छप्पन दशांश छप्पन दशांश झिरो आठ आणि एकूण संख्येने भाग द्या, एक दोन तीन चार, चारने भाग दिला बघा दशांश उडाला खाली दोन शून्य वाढतील. मग दोन शून्य जर खाली वाढलं तर बघा हे छप्पन झिरो आठ याला चारने पूर्ण भाग जातो का, हो. बघा चार एके चार, चार एके चार, चार चौक सोळा, बरोबर आहे, शून्य चार दोन्ही आठ, किती आलं चौदा. बघा ह्या चारशेची फोड काय केली, चार गुणिले शंभर केली, मग हे काय आलं चौदा झिरो दोन, याला शंभरने भाग दिलं तर दोन घरानंतर दशांश, म्हणजे पर्याय क्रमांक दोन काय असेल तुमचं योग्य उत्तर. मध्यमान म्हणजेच काय, सरासरी काढायची आहे. पुढचा प्रश्न बघा, हा प्रश्न पण खूपदा विचारलेला आहे. भाऊ बहीण यांच्या वयाचे गुणोत्तर बघा, एक भाऊ आहे एक बहीण आहे, यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, चारास पाच आहे, बरोबर आहे. त्यांच्या वयाची बेरीज इथं किती झाली, नऊ, नऊ नसून उदाहरण हो नऊ नसून उदाहरण सॉरी सॉरी आपल्याला बेरीज नाही दिली, दोन मिनिटं दोन मिनिटं बेरीज करायची गरज नाही. भावाचे वय विचारलं, त्यांनी दिलंय काय, बहिणीचे वय दिले. बघा बहिणीचे वय, बहिणीचे वय पाच नसून किती दिलं तीस, मग पाचने भाग दिला पाच सक तीस, मग भावाचे विचारले चार न राहता चारचे सहा पट सहा चौक चोवीस वर्ष काय असेल भावाचं वय असेल. जर एकूण दोघांचं वय विचारलं असतं तर हे नऊ, नऊ न राहता नऊची सहा पट नऊ सक चोपन्न, बरोबर आहे. हे काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, दोघांच्या वयाची बेरीज विचारली असती तर दोघांच्या वयातला फरक विचारला असता तर दोघांमधला फरक घेतला असता एक, एक नसून उदाहरण किती पट झाली असती सहा पट, फरक कितीचा आला असता सहाचा, दोघांच्या वयातील फरक. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय की बारा बाराशे साठ रुपयाला एक गाय खरेदी केली, तिला आणण्यासाठी एकशे चाळीस रुपये खर्च केला. म्हणजे ऑल ओव्हर बघायला गेले तर त्याला एकूण खर्च किती झाला, एकूण तिची खरेदी किंमत खरेदी बारा तेरा चौदा, बरोबर आहे, चौदाशे रुपये. किती झालं? चौदाशे रुपये झालेला आहे. आलं लक्षात? परत त्यांनी काय केला, पुढे ती गाय विकली, त्यामुळे पंधरा टक्के नफा झाला. काय, पुढे ती गाय विकली म्हणून त्याला पंधरा टक्के नफा झाला. मग आता बघा ही खरेदी किंमत आहे. मग बघा याची ट्रिक बघा काय आहे, डायरेक्ट ट्रिक सांगतो, सूत्र सांगत नाही, बरोबर आहे. आपले टेन जी फाय जी, बरोबर आहे. बघा शंभर टक्केची किंमत किती दिली, चौदाशे रुपये. आपल्याला काय म्हणतो, पंधरा टक्के नफा दिला. त्यांनी काय केलं, पंधरा टक्के नफा दिला. मग पंधरा टक्के म्हणजे एकशे पंधरा टक्केची किंमत किती, याने याला भाग दिला तर किती पट होईल, चौदा पट. मग हे पण एकशे पंधरा न राहता एकशे पंधराशे जर चौदा पट केली, एकशे पंधराशे जर चौदा पट केली तर सोळाशे दहा रुपये काय असेल तिचं एकूण विक्री किंमत असेल, विकली असावी. त्यांनी कितीला विकली, सोळाशे दहा रुपयाला. बघा ही ट्रिक तुम्हाला कुठेच भेटणार नाही, बरोबर आहे. फक्त हे आपल्याच क्लासमध्ये भेटेल, दुसरं कुठेच भेटणार नाही. आलं लक्षात? आता याला फॉर्म्युले लावा, हे लावा, ते लावा, काहीच नाही, बरोबर आहे. लाईक तो बनता है. पुढे बघा, बघा तीस रुपये डझन भावाने तीस फाउंडर पेन खरेदी केले. दोन हजार तेवीस ला आलेला प्रश्न आहे पोलीस भरतीला. ओके, आता तीस रुपये डझन भावाने तीस फाउंटर पेन खरेदी, आता तीस रुपये डझन म्हणतोय, बरोबर आहे. मग तीस रुपये डझन, मग एका पेनाची जर किंमत काढली तर ती किती आहे, अडीच रुपये, बरोबर आहे. अडीच रुपये एका पेनाचे. असं त्यांनी तीस पेन खरेदी केले. मग याने भाग दिला तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे किती आलं, पंच्याहत्तर, बरोबर आहे. परत त्यांनी हे तीस पेन किती रुपयाला विकलं, तीन रुपयाला. मग हे काय आलं, नव्वद. ही काय आली त्याची खरेदी किंमत आणि ही काय झाली त्याची विक्री किंमत, बरोबर आहे. मग त्याला ऑल अराउंड नफा किती झाला, पंधरा रुपये, बरोबर आहे. हा पंधरा रुपये नफा नेहमी कशावर होतो, खरेदीवर. छेदामध्ये शंभर टक्के नफा विचारला शंभर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, तीन पाचशे पंधरा, पाच चौक वीस, वीस टक्के काय झाला त्याला नफा झाला. पर्याय क्रमांक चार. पुस्तकात जाऊन या प्रश्नाची मेथड बघा आणि आपल्याला मग कमेंट करा की खरंच सर मानलं. ओके, पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, एक भिंत बांधण्यास सहा गवंड्यांना चौदा दिवस लागतात, बरोबर आहे. बघा सहा गवंड्यांना चौदा दिवस लागतात, काही कारणामुळे दोन गवंडी सोडून गेले. मग सहा गवंडी होते, दोन सोडून गेले, राहिले किती, चार. यांना ते काम किती दिवसात करेल, बरोबर आहे. मग भाग द्या, डी टू बरोबर डी टू बरोबर सहा गुणिले चौदा छेदामध्ये चार, बे दुनी चार, बे साती चौदा, बे त्रिक सहा, सात त्रिक एकवीस दिवस. किती लागतील, एकवीस दिवस. पर्याय क्रमांक तीन काय असेल आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. पुढे काय म्हणतो, शंभर मीटर लांबीची एक गाडी नऊ सेकंदात ओलांडते. बघा शंभर मीटर लांबीची गाडी एक खांबास नऊ सेकंदात ओलांडते.
तर गाडीचा दर तासी वेग किती, बरोबर आहे. आता बघा हे मीटर दिले, हे सेकंद दिले, एकक समान आहे, पण किलोमीटर मध्ये विचारले, म्हणून याला आपल्याला काढायचं काय, वेग काढायचंय, वेग काढायचंय, अंतर भागिले वेळ, बरोबर. याला काय गुणावं लागेल, अठरा छेद पाच ने गुणावं लागेल, बरोबर आहे. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, बे एके बे, बे दोन्ही चार, चाळीस किलोमीटर प्रति तास हा काय असेल त्याचा वेग असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, एका काटकोन त्रिकोणाचा क्षेत्रफळ, बघा काटकोन त्रिकोण ह्या पद्धतीचा असतो, हा काटकोन त्रिकोण झाला, ठीक आहे. काटकोन त्रिकोणचे क्षेत्रफळ तीनशे बावन्न सेमी दिले, त्याच्या काटकोन करणाऱ्या दोन्ही बाजूंची बेरीज बावीस सेमी आहे, तर दुसऱ्या बाजूची बेरीज किती असणार आहे. बघा काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ जर आपण काढलं तर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची, बरोबर, पाया गुणिले उंची. मग क्षेत्रफळ किती दिलं तीनशे बावन्न, बरोबर, एक छेद दोन गुणिले गुणिले आपल्याला एक बाजू काय दिली बावीस आणि त्याची काय काढायची दुसरी बाजू काढायची म्हणजे उंची काढायची आहे, ठीक आहे. मग हे भागाकारात भागाकारात इकडे जाताना गुणाकार होईल, गुणाकारात भागाकारात येईल. मग उंची बरोबर तीनशे बावन्न गुणिले दोन छेदामध्ये बावीस, बे बे के बे बे के बे, अकराने भाग जाईल, अकरा त्रिक तेहतीस, दोन राहिलं अकरा दोन्ही बावीस. मग उंची किती येणार आहे बावीस सेमी, पर्याय क्रमांक बावीस सेमी, सॉरी अकरा त्रिक तेहतीस बत्तीस सेमी, बत्तीस सेमी सॉरी बत्तीस सेमी किती येणार आहे बत्तीस सेमी. ओके, बत्तीस सेमी का असणार आहे त्या काटकोन त्रिकोणाची उंची असणार आहे बत्तीस सेमी. ओके, पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे एकशे बत्तीसवा. एका आयताकृती जागेची रुंदी सोळा मीटर आहे, बरोबर, एक आयताकृती आहे, बरोबर आहे, सोळा मीटर असून तिची लांबी रुंदीपेक्षा सहा मीटरने जास्त आहे, लांबी रुंदीपेक्षा सहा मीटरने जास्त आहे, तर त्या जागेचे क्षेत्रफळ किती असणार? या जागेचे क्षेत्रफळ विचारलं. बघा आयताची लांबी, बघा इथे लिहिलं मी लांबी, इथे लिहिलं मी रुंदी. काय म्हणतोय, एका आयताची रुंदी सोळा मीटर आहे, लांबी रुंदीपेक्षा, बघा लांबी रुंदीपेक्षा सहा मीटरने जास्त आहे, मग ही सोळा असेल तर ही सोळा अधिक काय होईल, सोळा अधिक काय होईल सहा होईल, लांबी किती होईल बावीस मीटर, लांबी किती होईल बावीस मीटर, बरोबर आहे. त्यांनी काय विचारलं क्षेत्रफळ विचारलं, क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी असते, मग बावीस गुणिले सोळा केलं, मग सायचा साय दोन्ही बारा, सगळीकडे दोन आहेत, बरोबर आहे. याचा गुणाकार केला तर तो किती येणार आहे तीनशे बावन्न चौरस मीटर, हे काय असेल त्याचं क्षेत्रफळ असणार आहे. पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक एक हे असेल योग्य उत्तर. पुढचा प्रश्न बघा.
बघा आता हा प्रश्न लॉजिकल प्रश्न आहे, लॉजिकल, बरोबर आहे. वाचून काय सोडवायची गरज. बघा एका चौदा मजली इमारतीला दहाव्या मजल्यावर चढण्यासाठी अर्धा तास. बघा ही चौदा मजली इमारत आहे, इथं चौदा मजलं झालं, इथून इथं चढण्यासाठी त्याला अर्धा तास लागतो, बरोबर आहे. आता तो काय म्हणतो, ह्या दहाव्या, हा दहावा मजला आहे, या दहाव्या मजल्यापासून आणखीन पाच मजले वर चढायचे आहे. लक्ष द्या, काय म्हणतो की बघा ही इथं चढण्यासाठी अर्धा तास, आता या दहाव्या मजल्यापासून तो काय म्हणतोय आणखीन पाच मजले चढायचे. अरे दहाव्या ऑलरेडी बिल्डिंग चौदा मजल्याचीच आहे, मग इथून इथं त्याला चारच मजले चढता येईल ना. तो म्हणतोय पाचवा मजला चढायचं, पाचवा मजला काय आकाशात जायचंय का? पाचवा मजला तो चढूच शकत नाही, कारण बिल्डिंगच चौदा मजल्याची आहे, बिल्डिंगच चौदा मजल्याची आहे. म्हणून याचं उत्तर काय असेल, याचं उत्तर असणार आहे तुमचं हा, यापैकी नाही. पुढचं बघा, सुधा जवळ मेघापेक्षा तिप्पट रुपये आहे. इथं सुधा आहे, इथं मेघा आहे. काय सांगितलं होतं, सुधा जवळ मेघाच्या ज्याच्यासोबत च्या तिकडं डॉट आणि ज्याच्याशी कम्पेअर केलं तिकडं बाणाचं टोक, तिप्पट रुपये आहे. ही एक असेल तर ही तीन असेल, बरोबर आहे. दोघींचे मिळून किती रुपये झाले, चार रुपये. चार नसून उदाहरणात किती दिले, अठ्ठावीस, बरोबर ना. हा, चार नसून उदाहरणात किती दिले, अठ्ठावीस दिलेले आहेत, बरोबर आहे. मग चार चारने भाग दिला, चार सत्ता अठ्ठावीस. त्यांनी काय विचारलं, सुधा जवळ मेघापेक्षा किती रुपये जास्त आहेत, बरोबर आहे. आता इथं हिचं पट हिचं पट करू नका, हिच्यापेक्षा हिच्याकडे किती रुपये जास्त आहेत, दोन रुपये. दोन नसून दोनची सात पट करा, सात एके सात, सात दोन्ही चौदा, आलं तुमचं उत्तर पर्याय क्रमांक एक. आता भरपूर जण इथं काय करतील माहितीये का, इथं कसं सोडवतील, याची पण सात पट करतील, सात एका सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, याची पण सात पट करतील सात, मग एकवीस आणि सात मधला फरक घेतील, एकवीस आणि सात मधला फरक किती, चौदाच येणार आहे. पण आपल्याला त्यांचं पैसे काढण्याची गरजच नाही ना, हिच्याकडे हिच्यापेक्षा किती रुपये जास्त आहेत म्हणून दोघांमधला फरक घ्या, तुमचं उत्तर इथल्या इथं भेटेल. ओके, ह्या काहीतरी बघा या आहेत कन्सेप्ट, आणि हे कधी सुचतंय, आपण जेवढी प्रॅक्टिस करू तेवढं आपल्याला सुचेल, अन्यथा नाही सुचणार. ओके, याचं उत्तर काय असेल, चौदा असणार आहे. आजचा शेवटचा प्रश्न आहे, बघा, एक विद्यार्थ्याकडे परीक्षेत चाळीस पैकी सव्वीस गुण भेटले. बघा, ज्याच्यासोबत पैकी असतो त्याला छेदामध्ये घ्या, सव्वीस गुण भेटलं, गुणिले टक्के विचारलं म्हणून शंभर, शून्य शून्य कट झालं, बे के बे, बे दोन्ही चार, बे पंचे दहा, बे के बे, बे त्रिक सात, तेरा पंचे पासष्ट टक्के काय भेटले असतील त्याला, गुण भेटले असतील. पर्याय क्रमांक तीन हे का असेल त्याचं योग्य उत्तर असणार आहे. चालेल, तर हे होते मित्रांनो आजचं लेक्चर. लेक्चर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, आपला अंकगणिता स्पेशल पोलीस भरतीसाठी कोर्स सुरू आहे, सर्व पीवायक्यू आहेत, एकही प्रश्न सुटलेला नाहीये. मराठीचं पण सेम सुरू आहे. चालेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक तो बनता है. ओके, ही सिरीज कंटिन्यू चालू राहील, याच्यामध्ये कधीही खंड पडणार नाहीये. रोज तुम्हाला पंधरा प्रश्न देतो, याच्यामध्ये जेवढे चांगले प्रश्न आहेत ते करा आणि हेच प्रश्न तुम्हाला रिपीट होतील, याच्या पलीकडे काहीच नाही. याच्यासाठी एवढंच. जय हिंद, good bye, take care, wish all the best and love you guys.